गेल्या काही दिवसांपूर्वी पंढरपूर शहराच्या हद्दीतील असणाऱ्या टाकळी गावातील उमेद बचत गटाच्या माध्यमातून देण्यात आलेलं कर्ज वाटपाबद्दल जे CRP आहेत ते म्हणजे प्रियंका नंदकुमार कवडे व सक्षम समीर शेख नावाच्या दोन महिलांनी कर्जाबाबत अनेक अफरातफर केली असल्याच्या माहिती म्हणजे उमेद बचत गटाच्या असलेल्या महिलांनी आरोप केले होते. आम्ही याबाबत बातमी प्रकाशित केल्यानंतर कालच म्हणजे 2 दिवसामध्ये सोलापूर जिल्हा परिषदेचे जे कोणी संबंधित अधिकारी आहे त्यांनी काल लक्ष्मी टाकळी ग्रामपंचायतीमध्ये येऊन संबंधित अधिकाऱ्यांनी याचा जाब घेतला गेला. मात्र जाब घेतला तो बंद खोलीत. खरं तर त्या ठिकाणी त्या गावचे सरपंच आणि ग्रामसेवक यांना देखील पूर्वकल्पना देण्यात आली नव्हती. मग यामध्ये एक विशेष म्हणजे जे अधिकारी होते ते BMIFLचे BMFILचे जे कोणी अधिकारी होते त्यांनी ते मुळात तक्रारदार होते त्यांना घेऊन प्रश्नांचा त्यावर यांच्यावर भडीमार केला गेला आणि तेही बंद खोलीत. यामध्ये जिल्हा परिषदचे अधिकारी सरवळे नामक व्यक्तीने पंढरपूर विभागाचे अधिकारी सुतार आणि कुणाल पाटील हेही सोबत होते. ते 10 तक्रारदार महिला होते, मात्र बंद खोलीत. काही वेळाने सरपंच व ग्रामसेवक आल्यानंतर ते दार उघडण्यात आलं. मात्र कोणत्या नियमानुसार बंद खोलीमध्ये हे प्रकरण घडलं? संबंधित तक्रारदाराने लेखी स्वरूपात त्यांचं म्हणणं देण्यात आलं. मात्र तक्रारदारांनी ज्यांच्या विरोधात तक्रार होती त्यांनी मात्र लेखी स्वरूपात दिली नसल्याचं दिसून आलं, व्यक्तिगत स्वरूपात. खरं तर कर्जाच्या रकमेबाबत जे कोणी कुणाल पाटील अधिकारी असतील त्यांनी अहवालामध्ये त्यांनी देखील लेखी दिलं नाही आहे. मग यामध्ये टाळेबाग असतील, तांबोळे असतील किंवा मग कुसून कवडे असतील, यावरून एकंदरीत असं दिसून येतं की जे मेन तक्रारदार आहेत ते लिहून देण्यास तयार आहेत कर्ज घेतले म्हणून. एकंदरीत हे प्रकरण कुठेतरी अधिकाऱ्यांकडूनच दडपण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप संबंधिताचं म्हणणं आहे. आणि आता हे प्रकरण अधिकाऱ्यांच्याच अंगलट येत असल्यामुळे अधिकारी देखील CRP यांना कुठेतरी या प्रकरणाला पाठीशी घालण्याचा प्रयत्न तर करत तर नाही ना, हे देखील आम्ही येणाऱ्या काळात चित्र स्पष्ट करणार आहोतच. तत्पूर्वी नंतर अधिकारी आता यानंतर काय निर्णय घेतील ते देखील आमच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला जाईल. आणि यानंतर आम्ही जे सर्वळे अधिकारी आहेत जिल्हा परिषदेचे, त्यांनी या संबंधित अधिकारी आहेत उमेद गटाचे, त्यांना देखील आम्ही याबाबत माहिती घेतली असता त्यांनी अहवाल घेतलेला घेऊन गेलेला आहे आणि सोमवारी अहवाल आम्ही दाखवणार आहोत किंवा आम्हाला त्यांनी प्रकाशित करणार असल्याचं देखील सांगितलं गेलं आहे. नेमकं काय म्हणणं आहे त्याच्यामध्ये पाहूया. येणारे प्रकरण हे कुणाच्या आणि कुणाच्या अंगलट येतं ते देखील आपण दाखवणार आहोत. विशेष म्हणजे मला असं म्हणायचं आहे की टाकळी ग्रामपंचायत फक्त एवढा 60 ते 70 उमेद बचत गट आहेत. एकूण तालुका वाईज जरी काढलं तर याच्यामध्ये शेकडो उमेदचे बचत गट असल्याचं दिसून येतं आणि तेही प्रकरण असंच आहे का हेही आपण पुढील येणाऱ्या काळात दाखवणार आहोत. कॅमेरामन अक्षय व्यवहारसह भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, टाकळी, पंढरपूर.